नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Junction या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, घरकुल योजना दोन हजार पंचवीस या योजनेअंतर्गत राज्यातील रेशन कार्ड धारकांसाठी, गॅस धारकांसाठी आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील सर्व नागरिकांसाठी तसेच आपल्या शेतकरी बांधवांसाठी ही घरकुल योजना राबवली जात आहे. तर या योजनेअंतर्गत तब्बल एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत अनुदान हे गावाकडील भागामध्ये दिला जात आहे. तसेच तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याकडे ही चार महत्त्वाची कागदपत्रे असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. जर तुमच्याकडे ही चार कागदपत्रे असतील तर शंभर टक्के तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये घरकुल योजनेचा जे काही अनुदान असेल म्हणजे जो लाभ आहे हा तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यात किंवा गावात राहता आणि तुम्हाला घरकुल योजनेचे पैसे जमा झाले आहेत की नाही हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर राज्यातील रेशन कार्ड धारकांना यापूर्वीच सांगितलेलं आहे की ज्या नागरिकांकडे पिवळे रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड किंवा पांढरे रेशन कार्ड असेल तर अशा नागरिकांना सुद्धा घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार आहे, म्हणजेच या योजनेसाठी त्यांना अर्ज करता येणार आहे. यासोबतच राज्यातील लाडक्या बहिणीसुद्धा या योजनेसाठी अर्ज करू शकतात. तसेच लाडक्या बहिणींकडे सुद्धा ही चार कागदपत्रे असतील तर त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. यासोबतच मित्रांनो, गॅसधारक जे असतील त्यांना सुद्धा घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यापूर्वी गॅसधारक ग्राहकांकडे सुद्धा ही चार कागदपत्रे असणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर आता मित्रांनो, ही चार कागदपत्रे कोणती आहेत ते सांगतो. त्याआधी तुम्ही आपल्या या चॅनलवर नवीन आला असाल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण आपण आपल्या या चॅनलवरती सरकारच्या नवनवीन योजनांबद्दल शंभर टक्के खरी माहिती देत असतो. त्यामुळे या हक्काच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर तुमच्याजवळ ही चार कागदपत्रे असणे अत्यंत आवश्यक आहे. या चार कागदपत्रांशिवाय तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ दिला जाणार नाही, त्यामुळे ही चार कागदपत्रे लवकरात लवकर जमा करावी. आणि मित्रांनो, जर तुम्ही अर्ज भरताना ही कागदपत्रे दिली नाही तर तुमचा जो अर्ज आहे हा अपात्र ठरवण्यात येऊ शकतो. त्यामुळे तुमच्याजवळ ही कागदपत्रे असणे अत्यंत आवश्यक आहे. शासनाने सुद्धा स्पष्टपणे ही माहिती दिली आहे की राज्यामध्ये मागील वर्षी अनेक नागरिकांचे अर्ज ही कागदपत्रे नसल्यामुळे अपात्र ठरवण्यात आले होते. अर्ज अपात्र करण्याचे एकच कारण म्हणजे त्यांच्याजवळ ही चार कागदपत्रे नव्हती, त्यामुळे त्यांचे जे अर्ज आहेत ते अपात्र ठरवण्यात आले होते आणि त्यांना मागील वर्षी प्रधानमंत्री घरकुल योजनेचा लाभ घेता आला नाही. त्यामुळे तुम्हाला सुद्धा दोन हजार पंचवीसमध्ये घरकुल योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर ही चार कागदपत्रे तुमच्याजवळ असणे अत्यंत आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडलाच असेल की ही चार कागदपत्रे घरकुल योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर एवढी का गरजेची आहेत? तर मित्रांनो, शासनाला जो डेटाबेस हवा आहे तो या चार कागदपत्रांच्या मार्फत त्यांना मिळणार आहे. त्यामुळे त्यांनी ही चार कागदपत्रे जमा करायची अट ठेवली आहे. त्यामुळे तुमच्याजवळ कोणकोणती कागदपत्रे असणे आवश्यक आहे आणि या योजनेचा लाभ तुम्हाला कसा मिळणार, तसेच तुम्हाला अर्ज कसा करायचा आणि हा अर्ज भरलेला कुठे जमा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्यामुळे मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही ही चार कागदपत्रे जमा केली तर तुम्हाला घर बांधण्यासाठी ग्रामीण भागातील नागरिकांसाठी एक लाख वीस हजार रुपयांपर्यंत अनुदान दिले जाणार आहे. तसेच मित्रांनो, महाराष्ट्र राज्यासाठी तब्बल वीस लाख घरे मंजूर झालेली आहेत. म्हणजेच महाराष्ट्र राज्यात आता ग्रामीण भागासाठी एकूण वीस लाख घरे बांधण्यासाठी सरकारकडून अनुदान दिले जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला सुद्धा या योजनेचा शंभर टक्के लाभ मिळणार आहे. परंतु तुम्हाला ही चार कागदपत्रे जमा करावीच लागणार, तेव्हाच तुम्हाला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तर हे पहा मित्रांनो, आपल्या राज्यामध्ये एकूण वीस लाख घरे मंजूर झालेली आहेत आणि या वीस लाख घरांना सरकार प्रत्येकी एक लाख वीस हजार रुपयांनुसार अनुदान देणार आहे. आणि जर तुम्ही डोंगराळ भागात राहत असाल तर तुम्हाला एक लाख वीस हजार रुपयांपेक्षा जास्त रक्कम दिली जाणार आहे, असे सुद्धा सरकारने जाहीर केले आहे. तर सरासरी तुम्हाला एक लाख तीस हजार किंवा एक लाख पन्नास हजार रुपयांपर्यंत या योजनेअंतर्गत अनुदान दिले जाणार आहे. हे अनुदान फक्त डोंगराळ भागातील नागरिकांसाठीच असणार आहे. तसेच ग्रामीण भागातील नागरिकांसाठी एक एक लाख वीस हजार रुपयेच असणार आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. तर हे पहा मित्रांनो, याच्यामध्ये जी महत्त्वाची कागदपत्रे आहेत ती कागदपत्रे तुम्हाला सांगणारच आहे, परंतु या योजनेसाठी तुम्ही अर्ज कसा करू शकता हे आधी आपण जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या गावातील सरपंच किंवा पोलीस पाटील असतील किंवा ग्रामसेवक असतील त्यांच्याकडे तुम्हाला आपला अर्ज जमा करायचा आहे आणि हा अर्ज तुम्हाला आपल्या गावातील ग्रामपंचायतमध्ये मिळून जाईल. तो अर्ज घेऊन तुम्हाला अचूक पद्धतीने भरायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आपल्या गावातील सरपंच किंवा ग्रामसेवकाकडे हा अर्ज जमा करायचा आहे. हा अर्ज अचूक भरल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला अर्जासोबत आवश्यक ती सर्व कागदपत्रांची झेरॉक्स प्रत जोडावी लागणार आहे आणि त्यासोबत ही चार कागदपत्रे आहेत जी तुम्हाला मी सांगणारच आहे ते तुम्हाला या अर्जासोबत जोडायचे आहेत. तर मित्रांनो, कोणाचे अर्ज घ्यायचे किंवा कोणाला पात्र ठरवायचं किंवा अपात्र ठरवायचं याची सर्व जबाबदारी आपल्या गावाची जी ग्रामसभा होते त्या ग्रामसभेमध्ये ठरवण्यात येणार आहे आणि जे लाभार्थी पात्र असणार आहेत त्यांची यादी ग्रामसभेद्वारे सरकारला पाठवण्यात येणार आहे. म्हणजेच ग्रामसभेत ज्या नागरिकांची निवड होईल, म्हणजेच ज्या नागरिकांना या योजनेचा लाभ द्यावा असे जाहीर करण्यात आले, त्यानंतर त्यांची एक लिस्ट तयार करण्यात येणार आहे आणि ती लिस्ट सरकारला पाठवण्यात येणार आहे. आणि ही यादी सरकारला पाठवण्यासाठी गावातील सरपंच, पोलीस पाटील किंवा ग्रामसेवक हे तयार करणार आहेत. ही यादी तयार झाल्यानंतर ज्या ज्या लोकांची नावे या योजनेत पात्र ठरवले आहेत, म्हणजे त्यांना पात्र समजले आहेत, त्या लोकांची यादी सरकारला पाठवण्यात येणार आहे आणि त्यांना घरकुल मंजूर होणार आहे. आणि मित्रांनो, जर तुम्ही यापूर्वी घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला असेल आणि तुम्हाला त्यावेळी घरकुल योजनेचे अनुदान मिळाले नाही तर तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये सर्वे केले जाणार आहे. म्हणजेच तुमचा दोन हजार पंचवीसमध्ये पुन्हा सर्वे केला जाणार आहे आणि त्यानुसार तुम्हाला पात्र ठरवायचं की अपात्र करायचं हे त्या सर्वेमध्ये समजणार आहे. राज्यातील अनेक नागरिकांनी घरकुल योजनेसाठी अर्ज केलेले आहेत, परंतु त्यांचे जी अर्ज आहेत हे एका कारणामुळे बाद करण्यात आले आहेत, म्हणजेच अपात्र ठरवण्यात आले आहेत. आणि त्याचं एकच कारण म्हणजे त्या नागरिकांनी अर्ज भरताना काही अपूर्ण कागदपत्रे जोडून दिली होती, त्यामुळे अशा नागरिकांचे जे अर्ज आहेत हे अपात्र ठरवण्यात आले होते. तर मित्रांनो, जर तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुमच्याजवळ ही पात्रता असणे आवश्यक आहे. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्ही सरकारी नोकरदार असाल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. तसेच तुम्ही किंवा तुमच्या घरातील सदस्य सरकारला वार्षिक कर देत असाल म्हणजेच इन्कम टॅक्स भरत असाल तर तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. आणि घरातील सदस्य किंवा अर्जदार नागरिक पेन्शनधारक असेल तरी पण त्या नागरिकांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. तसेच मित्रांनो, जर तुमच्याकडे ट्रॅक्टर किंवा टॅक्सी सोडून इतर कोणतेही चारचाकी वाहन असेल किंवा स्वतःच्या नावावरती पाच एकर किंवा त्यापेक्षा जास्त जमीन असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. जर यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला शंभर टक्के घरकुल योजनेचा लाभ दोन हजार पंचवीसमध्ये मिळणार आहे. तसेच मित्रांनो, अर्जदार नागरिकाचे वार्षिक उत्पन्न हे एक लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तसेच यापेक्षा जास्त असेल तर अशा नागरिकांना सुद्धा या योजनेसाठी अपात्र ठरवण्यात येणार आहे. म्हणजेच ज्यांनी अर्ज केला आहे तरी त्यांचे जे अर्ज आहेत ते अपात्र ठरवण्यात येणार आहेत. तसेच अर्जदार नागरिक हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे, कारण अर्ज भरताना तुम्हाला रहिवासी दाखला सुद्धा द्यावा लागणार आहे आणि हा रहिवासी दाखला तुम्हाला तुमच्या तलाठी कार्यालयात किंवा ग्रामपंचायत कार्यालयात मिळून जाईल. आणि मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज कुठे करायचा तर मित्रांनो, आपल्या गावातील ग्रामपंचायतीमध्ये सरपंच किंवा ग्रामसेवकाकडे तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता किंवा पंचायत समितीमध्ये सुद्धा तुम्ही या योजनेचा अर्ज जो अर्ज आहे हा सादर करू शकता. तर मित्रांनो, आता आपण घरकुल योजनेचा लाभ घेण्यासाठी कोणती आवश्यक कागदपत्रे आहेत ते जाणून घेऊयात. हे पहा मित्रांनो, ग्रामीण भागातील जे नागरिक आहेत ज्यांना घरकुल हवे त्या नागरिकांचे वार्षिक उत्पन्न हे सरासरी एक लाख पन्नास हजार रुपयांपेक्षा जास्त नसावे. त्यानंतर तुमच्याजवळ सातबारा उतारा असणे आवश्यक आहे. जर तुमच्याकडे सातबारा उतारा असेल किंवा तुमच्याजवळ घर बांधण्यासाठी एक किंवा दोन गुंठा जागा असणे आवश्यक आहे आणि त्या जागेचा उतारा असेल तरच तुम्ही या योजनेसाठी अर्ज करू शकता. तसेच मित्रांनो, दुसरं कागदपत्र म्हणजे ग्रामपंचायत प्रमाणपत्र. ग्रामपंचायत प्रमाणपत्र म्हणजे तुम्ही त्या गावाचे रहिवासी आहात हे त्या ग्रामपंचायत प्रमाणपत्रावरून समजते आणि त्या ग्रामपंचायत प्रमाणपत्रावर तुम्हाला ग्रामसेवकाची स्वाक्षरी घ्यायची आहे किंवा सरपंचाची स्वाक्षरीसुद्धा इथे चालणार आहे. आणि तिसरं जे कागदपत्र आहे ते म्हणजे तुमच्याजवळ मनरेगा जॉब कार्ड असणे आवश्यक आहे. आता हे मनरेगा जॉब कार्ड कुठे मिळेल तर तुमच्या गावाची जी ग्रामपंचायत असते त्या ग्रामपंचायततर्फे तुम्हाला हे कार्ड दिलं जातं.
जर तुमच्याकडे मनरेगा जॉब कार्ड नसेल तर तुम्ही तुमच्या ग्रामपंचायतमध्ये जाऊन हे कार्ड घेऊ शकता. आता मित्रांनो, चौथा आणि शेवटचं जे कागदपत्र आहे जे तुम्हाला लागणार आहे ते म्हणजे तुमच्याजवळ नॅशनल बँकेचं जे पासबुक आहे हे बँक पासबुक असणे आवश्यक आहे. तर हे पहा मित्रांनो, आपली जी राष्ट्रीयकृत बँक आहे ती म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया he bank राष्ट्रीयकृत आहे किंवा राज्यातील कोणत्याही बँकेमध्ये तुमचं जे खातं असेल त्या खात्यासोबत तुम्हाला तुमचे जे आधार कार्ड आहे ते लिंक करणे बंधनकारक आहे. जर तुमचं आधार कार्ड हे बँकेशी लिंक नसेल तर लवकरात लवकर आपलं आधार कार्ड ज्या बँकेशी ज्या बँकेचं खातं तुमच्याकडं आहे त्या बँकेशी लिंक करून घ्या. कारण तुम्ही जर हे काम केलं नाही तर तुम्हाला घरकुल योजनेचे जे पैसे येणार आहेत ते पैसे तुमच्या अकाउंटमध्ये जमा होणार नाहीत. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला लवकरात लवकर आपलं जे आधार कार्ड आहे त्यासोबत तुमच्याजवळ जे बँकेचं खातं असेल त्या बँकेत जाऊन तुम्हाला तुमचं आधार कार्ड लिंक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, ही चार महत्त्वाची कागदपत्रे तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. तसेच यासोबतच आणखी कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत ती आपण थोडक्यात जाणून घेऊयात. तर मित्रांनो, तुम्हाला अर्ज भरताना तुमच्याजवळ तुमचं Aadhaar card, PAN card, ration card, मतदान कार्ड, पासपोर्ट साईजचा फोटो, बँक खाते पासबुक, तुमचा ईमेल I D आणि मोबाईल नंबर, तसेच रहिवासी दाखलासुद्धा तुमच्याजवळ असणे आवश्यक आहे. इत्यादी कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. या कागदपत्रांची झेरॉक्स प्रत तुम्हाला अर्जासोबत संबंधित ग्रामपंचायतमध्ये किंवा पंचायत समितीमध्ये जमा करायचा आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे ही सर्व कागदपत्रे लवकरात लवकर जमा करा आणि घरकुल योजनेसाठी अर्ज करा आणि त्यासोबत या सर्व कागदपत्रांची झेरॉक्स प्रत जोडा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तसेच आतापर्यंत कोणत्या नागरिकांना मागील वर्षीचे घरकुल योजनेचे पैसे त्यांच्या बँकेत जमा करण्यात आले आहेत किंवा त्यांना मिळाले नाही आणि किती पैसे जमा करण्यात आले हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.